दरवेळी तोच तो वरण भात मसाले भात खाण्याचा जर कंटाळा आला असेल तर आजची ही खास रेसिपी फक्त तुमच्यासाठी. तर नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते Kitchen Wali Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आपल्या किचनमध्ये करणार आहोत अतिशय सोपा आणि भरपूर स्वादिष्ट असा मटकीचा भात. हा भात करायला खूपच सोपा आहे, अगदी घरगुती सामानात आणि तेही खूपच कमी सामानात हा भात बनतो. दरवेळी पाहुणे आल्यावर आपण मसाले भात करतो, पण त्याऐवजी एकदम मस्त असा हा पर्याय आहे. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर मटकीचा भात करण्यासाठी इथे मी एक वाटीभर बासमती राईस घेतलेला आहे. तसेच पाऊण वाटी भिजवलेली आणि मोड आणलेली मटकी घेतलेली आहे. एक बारीक चिरलेला टोमॅटो, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा बिर्याणी मसाला, थोडीशी हळद, 10 ते 12 कढीपत्त्याची पाने, चवीनुसार मीठ, 1 चमचा काळा मसाला, एक मोठ्या साईजचा कांदा मी इथे उभा स्लाईस करून घेतलेला आहे. तसेच मूठभर कोथिंबीर बारीक चिरलेली, 7 ते 8 सोललेला लसूण, 1 इंचभर आलं आणि 2 हिरव्या मिरच्या. आता लगेचच आपण तयारीला लागूयात. तर इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंचभर आलं आणि 2 हिरव्या मिरच्या घालून त्याची एकदम बारीक अशी पेस्ट करून घेणार आहे. तर हे पहा, पाणी न घालता आपल्याला याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. आता आपली आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट तयार झालेली आहे. आता एक कढई गरम करायला ठेवूयात आणि त्यामध्ये 1.5 पळीभर आपण तेल घालून घेऊयात. तेल चांगलं कडकडीत असं गरम झालं की मग यामध्ये 1 चमचाभर आपण मोहरी घालू. मोहरीसुद्धा मस्त तडतडू द्यायची, नाहीतर मग ती कडवट लागायला लागते. आता आपली मोहरीसुद्धा छान तडतडली आहे. आता यामध्ये 1 चमचाभर आपण जिरं घालून घेऊयात. जिरं छान फुलल्यानंतर मगाशी जो आपण स्लाईस करून एक कांदा ठेवला होता तो घालून घेऊयात. आता कांदा आपल्याला मीडियम आचेवरती मस्त गोल्डन ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचा आहे. तर आता हे पहा, कांद्याचा कलर हलकासा चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण 10-12 कढीपत्त्याची पानं आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया. आता हे सगळं परत आपण एकदा परतून घेऊयात.
1.5-2 मिनटं टोमॅटो चांगला शिजेपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. आता आपला टोमॅटोसुद्धा छान शिजलेला आहे. यामध्ये आपण आता आलं लसूण आणि मिरचीचं जे वाटण केलेलं होतं ते घालून घेऊया. या वाटणामध्ये तुम्ही मिरची अवश्य घाला, कारण यामुळे भाताला एकदम मस्त असा फ्लेवर येतो. तर आता हे पहा, आपलं हे वाटणसुद्धा चांगलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा काळा मसाला घालूयात, अर्धा चमचा बिर्याणी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता यामध्येच आपण बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालून घेऊयात. आता हे जे सगळे कोरडे मसाले आपण घातले आहेत ते एकदा कांद्या आणि टोमॅटोसोबत चांगले आपण परतून घेऊयात. याचा आत्ताच इतका मस्त खमंग असा वास सुटलाय की त्याच्या वासानेच तोंडाला पाणी सुटेल. काही सेकंद हे मसाले तेलामध्ये चांगले परतल्यानंतर यामध्ये आपण मोड आलेली मटकी घालून घेऊयात. आता ही मटकीसुद्धा आपण या मसाल्यांमध्ये चांगली हलवून घेणार आहोत, म्हणजे जे काही आपण मसाले घातलेले आहेत ते मटकीला एकदम छान असे कोट होतात. तर हे पहा, अगदी काही वेळातच आपल्या मटकीला या मसाल्यांनी छान कोट केलेला आहे. आता यावर आपण झाकण ठेवूयात आणि साधारणतः 1.5 ते 2 मिनिटं याला चांगली वाफ बसून देऊयात. आता हे पहा, झाकण काढल्यानंतर मटकी हलकीशी ओलसर झालेली आहे. आता पुन्हा एकदा आपण हे सगळे मसाले हलवून घेऊयात. आणि आता यामध्ये जो मगाशी आपण एक वाटीभर तांदूळ घेतला होता तो 2 वेळा पाण्याने चांगला स्वच्छ धुतलेला आहे आणि मग तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे तांदूळ तुम्ही तुमच्या घरात जो कोणता अवेलेबल असेल तो वापरू शकता, फक्त मग त्यानुसार पाण्याचा अंदाज कमी जास्त करून घ्या. आता तांदूळ टाकल्यानंतर सुद्धा परत एकदा आपण चमच्याने हे सगळं हलवून घेऊयात आणि फक्त एकदाच हे सगळं हलवल्यानंतर यामध्ये लागेल असं आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी बासमती तुकडा राईस वापरलेला आहे, त्यामुळे मी त्या अंदाजानेच पाणी घालत आहे. एक वाटी तांदळासाठी इथे मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता पुन्हा एकदा पाणी घातल्यानंतर आपण हे सगळं हलवून घेऊयात आणि मग यावर आपण झाकण ठेवूयात आणि साधारणतः एक 7 ते 8 मिनिटांमध्ये हा भात रेडी होतो. फक्त गॅस आपल्याला मीडियम टू लो आचेवरच ठेवायचा आहे. तर आता हे पहा, आपण एक 7 ते 8 मिनिटांनंतर झाकण काढून पाहूयात. तर हे पहा, काय मस्त असा आपला हा भात मऊसर शिजलेला आहे. आता सगळ्यात वरती यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि तुपाची धार घातल्यावर हा गरमागरम राईस सर्व करायचा. हा भात तुम्ही घरी एकदा नक्कीच ट्राय करा. पहा, मुलांनाच काय तर पाहुणे आल्यावर देखील हा जर भात तुम्ही केला तर त्यांनासुद्धा हा भात इतका आवडेल की ते परत मागून मागून खातील.
चला तर मग व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींसोबत नक्की शेअर करा. तसेच चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून शेजारी दिलेला बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या रोज येणाऱ्या व्हिडिओजचं तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन आणि झटपट होणाऱ्या रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा.